नमस्कार मित्रांनो, marathi sakha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज मी आपल्याशी मराठी भाषेचं महत्त्व आणि तिचे संवर्धन याविषयी हितगुज साधणार आहे. समस्त मराठी माणसांचा एक प्रतिनिधी म्हणून मी आज आपल्याशी बोलते. आपली मराठी भाषा आज दुरावस्थेत आहे असे अनेक जण नक्कीच मान्य करतील. होय, मलाही तसेच वाटते आहे. भारतात मराठी राजभाषा असणारे महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या 11 कोटींच्या घरात धरली तर त्यातील साधारण 10 कोटी लोक मराठी मातृभाषिक असावे. महाराष्ट्राच्या बाहेर वा परदेशात राहणारे मराठी भाषिक लोक आपण सोडून देऊया. संपूर्ण युरोपात एवढ्या प्रचंड संख्येने एकच भाषा बोलणारे लोक एकाही देशात नाहीत. Germany, France, England, Italy, Spain असे जवळजवळ 24-25 देश युरोप खंडात असतील, पण यातील एकही देश आपल्या मातृभाषेचं पुढे काय आणि कसं होणार यामुळे चिंतेत पडलेला नाही. पण इतकी प्रचंड लोकसंख्या असणारा मराठी समूह मात्र चिंतित आहे. आपल्या भाषेचे पुढे काय होणार ही चिंता त्याला सतावते आहे. आपली मराठी भाषा दुरावस्थेत उभी आहे असे आपल्यापैकी अनेकांना वाटते. याची अनेक कारणे आहेत. त्यापैकी काही कारणांचा उहापोह आज आपण या लेखात करणार आहोत. आजचे जग विज्ञान तंत्रज्ञानाचे युग आहे. आपण इतर सर्व ज्ञान मराठीत आणले, पण विज्ञान तंत्रज्ञान मराठीत आणले नाही. त्यामुळे नव्या पिढीचा ओढा इंग्रजीकडे आपसुकच वळला. मराठीत शिकणाऱ्यांसाठी नोकरीच्या व व्यवसायाच्या भरपूर संधी आपल्याला उपलब्ध करता आल्या नाहीत. मराठी माणसाने नोकरी एके नोकरी हाच मंत्र जपला, उद्योगधंदे व्यवसायात उतरला असता तर मराठीचा वापर व्यवहारात वाढला असता. सत्तेच्या साठमारीत मराठी माणूस मागे पडला. सत्ताधाऱ्यांची भाषा जनता आपोआप स्वीकारते आणि तिचा प्रसारही सहज होतो. पेशवाईच्या काळात इंग्रज पेशवे यांच्यातील तह मराठीतून होत असत. मराठी माणसाची फाजील भाषिक सहिष्णुता मराठीसाठी मारक ठरली. स्वभाषेचा अभिमान नसणे, तिच्या वापरासाठी आग्रही नसणे यामुळे अनेक परभाषिक कुटुंबे पिढ्यानपिढ्या महाराष्ट्रात राहतात, पण त्यांना मराठीचा जराही गंध नसतो. मराठी माणसाला स्वतःलाच मराठीचा स्वभाषा बोलण्याबद्दल मनात एक प्रकारचा न्यूनगंड असतो. उत्तम आणि अस्खलित मराठी बोलणाऱ्यापेक्षा तोडकं मोडकं इंग्रजी बोलणारा माणूस त्याला मोठा आणि श्रेष्ठ वाटतो.
मराठी माणूस स्वतः मराठी पुस्तके, वृत्तपत्रे, मासिके विकत घेऊन वाचत नाही. त्यामुळे प्रकाशन संस्था तितक्याशा सबळ होऊ शकल्या नाहीत. दोन मराठी माणसे एकमेकांशी प्रथम इंग्रजी किंवा हिंदीतून संवाद साधतात. अनेक मराठी माणसांच्या दिवसाची सुरुवात गुड मॉर्निंग आणि दिवसाचा शेवट गुड नाईटने होतो. आपल्यापेक्षा दक्षिणेकडील लोकांनी इंग्रजी भाषेवरील प्रभुत्वाबरोबरच आपली भाषा, आपली संस्कृती आणि आपल्या परंपरा जपल्या आहेत. हे आपल्याला जमले नाही हे मात्र खेदाने म्हणावे लागते. मित्र हो, मराठी भाषा, तिची माहिती आणि आता आपण तिचा थोडासा इतिहास पाहूया. मित्र हो, एखाद्या भाषेची प्रगती, तिची वाढ, तिचा विकास हा त्या भाषेतील घटकांवरती अवलंबून नसतो, तर ज्या समूहाची ती भाषा आहे तो भाषिक समूह नेमका काय करतो, त्याचे कार्यकर्तृत्व काय आहे, त्यावर त्या भाषेचे भवितव्य अवलंबून असते. त्यामुळे साहजिकच भाषेच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी आपल्यावरच येऊन पडते. आणि हो, उठसूट सरकार नामक संस्थेला दोष देऊन भाषिक प्रश्न कधी सुटत नसतात हे आपल्या ध्यानात आले पाहिजे. कारण सरकारे फक्त कायदे करू शकतात, आदेश देऊ शकतात, शेवटी अंमलबजावणी जनतेला म्हणजेच पर्यायाने आपल्यालाच करावी लागते. पण मी काय करणार, मी एक सामान्य माणूस, मला काय जमणार असं म्हणून हातावर हात ठेवून चालणार नाही. आपणही आपला खारीचा वाटा आपल्या माय मराठीच्या संवर्धनासाठी उचलू शकतो. आणि खरंच यासाठी म्हणजेच आपल्या मराठीसाठी मी काय बरे करू शकतो? मी रोज एक मराठी वर्तमानपत्र विकत घेऊन वाचेल. प्रतिमाह एक मराठी पुस्तक विकत घेऊन वाचेल. शक्य असेल तिथे सर्व ठिकाणी मी मराठीचाच वापर करेन. सर्वांशी प्रथम संवाद मराठीतूनच करेल, त्यानंतर जरूर भासल्यास इतर भाषांचा आधार घेईल. मी माझ्या मुलाबाळांत मराठीचा वापर आणि अभिमान वाढीस लावेल. मी एका अमहाराष्ट्रीय व्यक्तीस मराठी शिकवण्याचा जरूर प्रयत्न करेन. शक्य असल्यास स्वतः मराठीतून पुस्तक निर्मिती करून इतर भाषेतील ज्ञान मराठीत आणण्याचा प्रयत्न करेन. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी झटणाऱ्या संस्था व व्यक्तींना मी यथाशक्ती मदत करेन. मित्र हो, वरीलपैकी एका मुद्द्याचा जरी आपण गांभीर्याने विचार केला आणि त्यानुसार कृती केलीत तर मराठीच्या उज्ज्वल भवितव्याची कवाडे उघडण्याच्या कामी आपला हातभार लागला असे होईल. खरे सांगते मित्रांनो, मातृभाषेचे काम करण्याइतके पवित्र असे दुसरे काम नाही.
तुम्हाला प्रश्न पडला असेल, मराठी भाषा किती जुनी आहे? मित्रांनो, आधुनिक मराठीचे रूप म्हणजे सध्याची मराठी साधारण 1200 ते 1300 वर्ष जुनी आहे. म्हणजे साधारण 8व्या 9व्या शतकापासून ती अस्तित्वात आहे असे मानले जाते. मराठी भाषेतला पहिला ग्रंथ कवी मुकुंद राजांचा विवेकसिंधू हा 1118मध्ये लिहिला गेला आहे असे अनेक जाणकारांचे मत आहे. प्राचीन मराठी ही महाराष्ट्री या नावाने ओळखली जाते. या भाषेतील सर्वात जुना ग्रंथ सातवाहन राजा हाल याने संपादित केलेला गाथा सप्तशती हा आहे. सातवाहनांचा कार्यकाल हा इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 230 मानला जातो. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली हे नक्कीच प्रतिक्रिया बॉक्समध्ये लिहून कळवावे. पुन्हा भेटूया marathi sakha या आपल्या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.